नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी पर्व 11 मध्ये 15 डिसेंबर रोजी आपल्याला दोन धमाकेदार सामने पाहायला मिळाले. चला तर या दोन्ही सामन्यांविषयी आपण सविस्तर माहिती घेऊया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर जयपूर पिंक पॅन्थर संघाने तमिळ थलाईवा संघावर 34-27 असा 7 गुणांनी विजय मिळवला. जयपूर पिंक पॅन्थर संघाकडून अंकुश राठी 5 टॅकल पॉईंट, अर्जुन देशवाल 6 रेड पॉईंट यांनी चांगली खेळी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर तमिळ थलाईवास संघाकडून नितेश कुमार 7 टॅकल पॉईंट, हिमांशू यादव 4 रेड आणि 3 टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या या पहिल्या सामन्यामध्ये अंकुश राठी या Dream 11 Game Changer या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच रेझा मिरबघेरी हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तर झालेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये युपी योद्धा संघाने यु मुंबा संघावर 30-27 असा अवघ्या 3 गुणांनी विजय मिळवला. युपी योद्धा संघाकडून भवानी राजपूत 7 रेड पॉईंट, हितेश 4 टॅकल पॉईंट यांनी चांगली कामगिरी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर यु मुंबा संघाकडून अजित चौहान 5 रेड पॉईंट, परवेश मलिक 3 टॅकल पॉईंट यांनी चांगली कामगिरी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये भवानी राजपूत हा Dream 11 Game Changer या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच हितेश हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, झालेल्या दोन्ही सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावित केले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.